महिलेच्या पोटातून काढली चरबीची मोठी गाठ, ठाकरे हॉस्पिटलमध्ये जटिल शस्त्रक्रिया यशस्वी. खामगाव येथील ठाकरे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि क्रिटिकल केअर सेंटरमध्ये पोटाची अतिशय जटिल शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आली असून महिलेच्या पोटातून चरबीची मोठी गाठ काढण्यात आली आहे. उपचारानंतर महिला सुखरूप असून तिची प्रकृतीसुद्धा चांगली आहे. हॉस्पिटल रुग्णसेवेत रुजू झाल्यानंतर ही पहिली यशस्वी शस्त्रक्रिया आहे. मोताळा तालुक्यातील धाड येथील ताईबाई शिवाजी सरोडकर या 55 वर्षीय महिलेला 3 महिन्यापासून पोटात खूप दुखत होते. पोटाचा खूप त्रास वाढल्याने त्या नेहमी आजारी राहत असत. नातेवाईकांनी त्यांना 6 जानेवारी रोजी सायंकाळी खामगाव येथील ठाकरे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि क्रिटिकल सेंटरमध्ये दाखल केले. डॉक्टर निखिल ठाकरे यांनी महिलेची तपासणी करून लिपोमा राईट हायपोकॉन्ड्राईट 12 बाय 7 बाय 6 सेंटीमीटर पोटात चरबीची मोठी गाठ असल्याने शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. ठाकरे हॉस्पिटलमधील अद्ययावत ऑपरेशन थिएटरमध्ये 7 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजता डॉक्टर समृद्धी मेंढे यांनी ही शस्त्रक्रिया केली. महिलेच्या पोटातून 10 बाय 5 सेंटीमीटरची चरबीची गाठ काढण्यात आली. ही जटिल शस्त्रक्रिया ठाकरे हॉस्पिटलमध्ये यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. डॉक्टर ठाकरे यांनी महिलेवर योग्य ते उपचार केले आणि त्यांची प्रकृती स्वस्थ झाल्यावर सुट्टी देण्यात आली. ठाकरे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि क्रिटिकल केअरमधील सर्व डॉक्टर आणि कर्मचारी, रुग्ण, महिलांच्या नातेवाईकांनी आभार मानले.